ये का ओरडायला लागलाय?
ते दीदीला काय तर मी सांगत होत.
बघू काय सांगायचंय, सांग मी सांगते.
हे सांगत होत.
हम्म, काय सांगायचंय?
ही जी पेनिंग इथं पण नाही.
स्पेलिंग वय बर.
ही पण ही पण ही पण ही पण ही पण सांगायचं.
हां, मग तू दीदीलाच विचारणार आहे, मी नको? मी नको?
हे तेवढं सांगून येणार आहे.
हां बरं, ये जा ये जा, जायचंय.
हे बघा.
काय आहे ते? भोवरा? अरे बापरे, भोवरा आणलं का? सगळं आणला भोवरा?
वरती पडलेलं
वरती पडलेला,
कुठं आहे तो?
वरती गेलेत. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोटाईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? शुक्रवार आहे, संध्याकाळचं टायमिंग माझ्या मते सहा सव्वा सहाचं झाले. मी तयार झाले, हा ड्रेस घातलाय. म्हटलं पूजा वगैरे करायची आहे, साडी नेसण्यापेक्षा बरं. भात लावणार आहे. तांदूळ जे आहेत ते भिजत घालून ठेवलेले आहेत खिरीला. लक्ष्मी कुं धनलक्ष्मी कुंचन जे आहेत त्यातले तांदूळ आणि बाकीचं मग श्रीयंत्राच्या खालचे वगैरे सगळे पूजेचेच तांदूळ आहेत. हे आपण जे काही आठ दिवस पूजा करतो, मी आठ दिवसातून एकदा चेंज करते. मंगळवार शुक्रवार तुम्ही बदलू शकता, पण चांगले असतील तर ठीक आहे ना, कारण पावसाळ्यामध्ये ना खराब होतं, त्यामुळे तुम्हाला वरचीवर वरचीवर बदलावं लागतं. असं बाकी ह्याच्यात काही नाही आहे. आणि आता पाऊस आहे, पण असा नाही आहे की बाबा तो पदार्थ खराब होऊ शकतो, असं नाही आहे. त्या
तर काल दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, खूप केलेल्या कमेंटसाठी तुमचे फार मनापासून आभारी. बऱ्याच जणींनी त्या काही अनुभव पण शेअर केले, बऱ्याच जणींच्या भरपूर साऱ्या कमेंट होत्या काल पण. त्याच्यामध्ये एक होतं की ताई तू लिक्विड कोणतं वापरलेलं आहे किंवा कशानं तू भांडी क्लीन केलेलं आहे, स्वच्छ कशानं करते. तर एक तर आपली रेग्युलर पितांबरी आणि जसं मी एक शेअर केलेलं होतं माझ्याकडे ते लिक्विड आहे, तर त्याचीसुद्धा लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण मला काल भरपूर साऱ्या कमेंट होत्या, त्यांनी मागितलेलं. मुलांचे डबे वगैरे जे आलेले असतात ना शाळेतनं आल्या आल्या, शक्यतो त्या वेळेला वेळ असेल ना लगेच क्लीन करून टाकते. म्हणजे डबा का कोणास ठाऊक जेवणाचा ना जास्त वेळ आपल्या भांड्यांबरोबर ठीक आहे ठीक आहे म्हणून सोडायचा नाही, वास येतो खूप उग्र त्याचा. आणि कधी जर समजा त्यांनी चुकून काय आणलं तर मग सांगायलाच नको. आता शेवयाची खीर बनवण्यापेक्षा मी म्हटलं तांदूळ झाला काढलेलाच आहे तो स्वच्छ धुते, कारण याच्यामध्ये आपण हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं जातात ह्या तांदळामध्ये. मी सुरुवातीला ना चा तीन चार चमचे साखर जे आहे ते टाकून घेतली आणि दूध पावडर जी घेतलेली आहे साडेतीन चमचे, पण मी पुन्हा आणि ती साखर काढली, कारण मला गुळातलं बनवायचं होतं, म्हणजे खीर जी बनवायची होती ना ती गुळातली. माझ्याकडे वड्या आहेत, त्या वड्या आहे ना बारीक होत नाहीत, म्हणून मी काय केलेलं होतं अगदी हलकंसं पाणी आणि थोडंसं कढईमध्ये टाकून ठेवलेल्या होत्या वड्या. त्यानं काय झालं की व्यवस्थित विरघळल्या. पण हो त्यावेळेला ना सतत हलवून व्यवस्थित हे करावं लागतं, अन्यथा गूळ जळतो आणि मग जेवणाचा जे काही बनवेल आपण खीर असो काही असो त्याचा वास जो असतो ना तो कडवट येतो. त्यामुळे शक्यतो होता होईल तेवढं ना फोडून घ्या, कारण मी इथं वड्या टाकल्यामुळे थोडासा माझा स्मेल जो आहे ना तो तसा येत होता.
बाकी तुम्ही तसंही करू शकता, पण थोडासा वास जो आहे ना तो तसा येत होता. मला जे आता अनुभव आला ते मी शेअर करते. पण गुळाची खीर जी आहे ती खूप छान होते. गुळाची तांदळाची खीर बघा तुम्ही एकदा करून. दूध पावडर वापरलेली आहे, कारण माझ्याकडचं दूध जे आहे ते संपलेलं होतं. याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर वगैरे वापरली नाही. मला आधी खीर करायची होती तांदळाचीच, सॉरी आपली रेग्युलर बनवते ते शेवाळ्याची, पण आता आहे म्हणून मी हे बनवलेलं होतं. त्यामुळे दूध पावडरचा वापर जरी करायचा असेल ना तर पाण्यामध्ये मिक्स करून समप्रमाणात, म्हणजे थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध पावडर ह्या हिशोबाने आपण केलं तरी चालतं. पण चवीला खूप छान झालेली, अगदी हलकासा जो स्मेल असतो ना गुळाचा तो राहिलेला होता. नेक्स्ट टाइम जेव्हा मी करेन त्यावेळेला थोडंसं आदल्या म्हणजे आधी एक अर्धा तासभर पाण्यामध्ये टाकून ठेवीन. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात हे जे टायमिंग असतं, लक्ष्मी येण्याचं टायमिंग असतं, या टायमिंगला दरवाजाच्या बाहेर दिवा जो आहे तो अवश्य लावावा. काल कमेंट आलेल्या होत्या मला एक दोन ताईंच्या की ताई दिवा चुकीचा आहे, पण माझ्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर तुम्हाला तिथंच दिसेल तीच दिशा, पूर्वेकडे तोंड आहे. दक्षिण दिशा जी असते ना त्या साईडला दिवा उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून ठेवावा, ना घराकडे ना दक्षिणेकडे, म्हणजे त्याची वात जी आहे. आणि घरातून जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा उजवा, आणि जेव्हा घरातून तुम्ही आत येता तेव्हा डावी साईड. आता याच्याबद्दल पण गोंधळ आहे बऱ्याच जणांचा, डावं उजवं दोन्ही प्रकारे सांगितलं जातं, पण मेन बघायला गेलं तर अग्नितत्वाची दिशा जी असते ना ती दक्षिण असते. आणि ज्या ताई मला इकडे नव्हे इकडे सांगतात त्या चुकीच्या नाही आहेत, कारण दोन उल्लेख करण्यातच आलेले आहेत, डावं उजवं दोन्ही पण, म्हणजे दोन्हीवर पण तुम्ही बघा, तुम्हाला माहिती आहे, एकदा इकडं मिळणार एकदा तिकडं मिळणार, काही हरकत नाही आहे. पाट जो आहे तो मांडायच्या आधी ना खाली स्वस्तिक काढायचा आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, मग पाट ठेवायचा आहे, लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, गणपती बाप्पा लक्ष्मीमातेची जर मूर्ती असेल तर ते आपल्याला स्थापन करायचं आहे. आणि तांब्या जो आहे तो त्या तांब्याला ना सुरुवातीला स्वस्तिक काढायचं आणि आठ रेषा ज्या आहेत ना हळदी कुंकाच्या ओढायच्या, म्हणजे आठ बाजूला आठ रेषा अशा पद्धतीनं. काल एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई हे वापरू नको, बोटानेच वाप म्हणजे लावावं हळदी कुंकू, तर यस त्यांचं बरोबर आहे की बोटाने हळदी कुंकू लावावं. आता पूजा जी आहे ती मांडून घेतलेली आहे, खूप साधी सिंपल पूजा आहे, तुम्ही बघू शकता जास्त काहीच लागत नाही वैभवलक्ष्मी पूजेला, काहीही असं नाही आहे की बाबा खूप साऱ्या गोष्टींची तुम्हाला तयारी करायची आहे, खूप मोठी पूजा आहे. मी तर सांगेन ना की तुमच्या ह्याच्यामध्ये ना अर्धा तास जरी मिळाला ना तरी ती पूजा संपन्न होऊन जाते. दिवसभर उपवास ज्यांना जमेल, ज्यांची तब्येत आहे व्यवस्थित त्यांनी करा, ज्यांचं नाही त्यांनी काही नाही गरज. संकल्प घेत आहे, संकल्पाला ना हे बघा संकल्पाचे बरेचसे प्रकार वेगवेगळे असतात, पण जर साधा सिंपल जर संकल्प तुम्हाला घ्यायचा असेल ना तर एक ताट घ्या, हातामध्ये तीन वेळा ना ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः असं म्हणून पहिल्यांदा जेव्हा जेव्हा बोलचाल तेव्हा ते पाणी तीन वेळा खाली सोडायचं आहे. त्याच्यानंतर फूल घ्यायचं आहे. दोन ते तीन प्रकार असतात संकल्पाचे, त्यातला एक प्रकार मी तुम्हाला शेअर करते.
हळदी कुंकू त्या फुलावरती व्हायचं आहे, थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे आणि आपला एक जो हात आहे, जो डावा हात अशा पद्धतीने ठेवायचं. तुमची काय असेल ते मनातली इच्छा बोलायची. बोलताना असं बोलायचं आहे की मी या गोत्रातली आहे, गोत्र माहीत नसेल तर मी काश्यप गोत्राची सेवेकरी आहे आणि मी अकरा किंवा एकवीस शुक्रवार करणार आहे, तुम्ही पूर्ण करून घ्या असं म्हणून संकल्प सोडायचा. त्याच्यानंतर अष्टरूपांचं दर्शन करायचं आणि नंतर मग स्तवन जे आहे हे बघू शकता, हे स्वामी सॉरी लक्ष्मी स्तवन आहे हे म्हणायचं आहे. पण कधी आठ फोटोंची पूजा केल्यानंतर हे
लक्ष्मी स्तवन. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडासु तेजस्विनी या रक्तारुद्रंबरा हरिसखी या श्री मनोलादिनी या रत्नाक्रमंतना प्रगटिता विष्णू सोया गेहिनी सामा पातो मनोरमा भगवती लक्ष्मीची पद्मावती.
जेव्हा तुम्ही स्तवन म्हणता तर त्याच्यानंतर पहिली स्टेप जी असते ना ते म्हणजे हे जे आपण तांब्याचं भांडं ठेवलेलं आहे पाणी भरून, त्याच्यावर एखादी प्लेट ठेवायची, थोडंसं तांदूळ त्याच्यामध्ये घाला आणि सोन्याचा दागिना जर असेल नसेल तर चांदी, चांदी नसेल तर एक रुपया किंवा नाणं जे काय असेल ते व्हायचं आहे. त्याच्या हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि त्याच्यानंतर लाल रंगाचं फुल मग कुठलंही असू दे, मग फूल वाहिल्यानंतर जी काही कथा आहे त्यातली पहिली एकच कथा शिलाची असू दे किंवा योगिनीची असू दे, पुस्तकं वेगवेगळी आहेत त्यामुळं तर त्यातली एक एक कथा जी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. कथा वगैरे वाचून झाल्यानंतर मग आरती असते. पण मी ना माझ्याकडे श्रीयंत्र आहे त्यामुळे मी कुंकुमार्चनसुद्धा करणार आहे. त्याच्यासाठी श्रीसूक्त कुंकुमार्चन आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर आठवड्यातून एकदा तरी करा, म्हणजे मंगळवार करा, पौर्णिमेला करा किंवा शुक्रवारी करा, पण एकदा आठवड्यातून. आणि जरी एवढं सगळं जरी तुम्हाला जमत नसेल किंवा काय माझ्याकडे हे नाही आहे ते नाही आहे, मी काय म्हणू कुठलं सूक्त म्हणू वगैरे, तर एक सांगेन की तो बीज मंत्र आहे तो जरी म्हणला तरी चालतो. तो बी बीज मंत्र जो आहे ना तो असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. हा खूप चांगला बीज मंत्र आहे. हा म्हणत म्हणत जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी पण चालेल. माझ्याकडे आधी पुस्तक नव्हतं ना तर मी तोच हे करत होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही आरती करून घेतलेली आहे.
अरुग इकडे.
आणि एक गोष्टीची मनापासून माफी मागते, ह्या दोन तीन दिवसात माझे बरेचसे रिप्लाय राहिलेले आहेत. खूप प्रेमाने अगदी छान छान कमेंट करण्यात आलेले आहेत, पण त्याला रिप्लाय नाहीत. मी वाचलेले आहेत सगळ्या, फक्त रिटर्न तुम्हाला हे आलेलं नाही आहे माझ्याकडून उत्तर, तर त्यासाठी मनापासून माफी मागते. ह्या दोन तीन दिवस थोडेसे माझ्या धावपळीतच गेलेले आहेत, पण काही हरकत नाही. काही प्रश्न जे असतील त्याचे उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. आज जरी तुम्हाला काय असतील प्रश्न तुमचे तर ते पण सांगा, मी व्हिडिओच्या माध्यमातून देईन. आणि माझ्यासाठी भरभरून देणाऱ्या प्रेम त्या साईंसाठी खूप मनापासून आभारी.
चपाती साधी सिंपल मोडं, याच्यामध्ये फक्त मसाला घातलेला आहे, आपली खीर आणि भात. मी ते दाखवते बॅग चमचा नऊ सव्वा नऊ वाजलेले. तर खीर पहिला बघते कशी झाली.
हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे, शनिवारचा दिवस. आणि म्हटलं चला तुम्हाला उत्तर पूजा जी आहे ती शेअर करावी. उत्तर पूजा जी आहे ती मी कशा पद्धतीने करते, तर अशा पद्धतीने सकाळी जेव्हा तुम्ही उठता, आंघोळ वगैरे करता, तर त्याच्यानंतर पहिले हे काम करायचं आहे. जे काय आपण रात्रभर हे केलेलं आहे, पुजलेलं आहे, तर सुरुवातीला हळदी कुंकू तिथं व्हायचं आणि तो जो तांब्या आहे त्यातलं पाणी जे आहे ते फक्त आणि फक्त तुळशीलाच ओता. जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये मी हळदी कुंकू टाकलेलं आहे, तुळशीला नको, तर जिथं चांगल्या ठिकाणी तुम्ही एखादं चांगलं झाड लावलं असेल त्या झाडाला जरी घातलं तर चालेल, पण शक्यतो तुळशीला घाला, काही हरकत नाही आहे, काही प्रॉब्लेम येत नाही आहे, कारण आपण जास्त काही टाकलेलं नसतं त्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे. तांदूळ जे त्यात असतात ना ते तांदूळ मात्र थोडंसं साईडला काढा किंवा थोडंसं खालचं पाणी राहू द्या, कारण तांदळानं बुरा येतो आणि मग बाद होतं. माझे अनुभव शेअर करते, माझं झालेलं आहे असं तुळशां म्हणजे तुळशीमध्ये तांदूळ पडल्यानंतर ना ते पुन्हा खराब होतं, बुरशी येणं म्हणा वगैरे असं प्रॉब्लेम येतो. आणि मग जेवढं काय आहे फुलं जी आहे ते निर्माल्यामध्ये, निर्माल्याचं किंवा देवपूजेचं पाणी वगैरे काय करते तर झाडांनाच ओतते. बाहेरच्या साईडला आपल्याकडे भरपूर सारं आहे आणि जी मातीमध्ये आम्ही लावलेले आहेत ना त्यामध्ये ओतते. पण त्यामध्ये ना तुमचं अगरबत्ती वगैरे हे जे मिक्स सगळं असेल आणि ते जर पाणी ओतलं तर मग झाडांना प्रॉब्लेम येतो. नुसती फुलं आणि नुसते देवाचं पाणी, तुमचे दादा म्हणतात ते पण तिथं ओतू नको झाडांना, कारण सगळं हळदी कुंकू वगैरे आपण व्यवस्थित जे काय लावलेलं असतं, धुतलेलं असतं ना, त्यामुळे झाडांना प्रॉब्लेम करतं. मग असं एखादं ठिकाण असतं की जिथं बाबा सगळं व्यवस्थित आहे तिथं ओतलं तरी पण चालेल, पण मी तिथंच ओतते कारण माझी तिथं जास्त झाडं नाही आहेत जमिनीमध्ये. सगळं जे आहे ना ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ना हे तांदूळ थोडेसे तुमच्या धान्यामध्ये टाका, अगदी मूठभर म्हणा किंवा चिमूटभर म्हणा, आणि उरलेले सगळे आहेत ना पक्ष्यांना खाऊ घाला. नियम असा आहे की तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांनाच खाऊ घालायचे आहेत, पण पू म्हणजे आपण पूजा वगैरे केलेली असते त्यामुळे चिमटभर आपल्या धान्यात टाकायला काहीच हरकत नाही आहे. आणि जिथं आता तुम्ही पूजा मांडलेली आहे लास्टला तिथं ना त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि मगच तुम्ही ते सगळं जे आहे ते गोळा करायचं. एक पाच मिनटं थांबायचं आणि मग नंतर जे आहे ते गोळा करायचं. मी अशा पद्धतीने करते म्हणून मी तुम्हाला शेअर केलेलं आहे की कुठलीही पूजा जी आहे ना ती उत्तर पूजा अशीच केली जाते. शनिवारचा दिवस हे टायमिंग जे आहे ते दुपारचं म्हणजे बाराच्या पुढचं टायमिंग आहे. माझी बरीचशी कामं अजून आवरायचीच होती, पण माझ्यासाठी गरमागरम बाजरीची भाकरी आणि भाजी दिलेली आहे शिवानीनं, थोडंसं खावा म्हणून. तर असो ताईनो, जर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, काय असतील तुमच्या कमेंट तर जरूर सांगा, उत्तरं देईन मी त्याची व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सर्वांना पुन्हा एकदा आभारी. श्री स्वामी समर्थ.